मुखेड न्यायालयीन संकुलनाच्या नूतन इमारतीचा रविवारी उद्घाटन सोहळा. मुखेड न्यायालयीन संकुलाच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा रविवारी दिनांक 24 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. मुखेड येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायालयीन संकुलनाच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा मुखेड न्यायालय परिसरात रविवारी दिनांक 24 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री संदीप कुमार मोरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा होणार आहे. या कार्यक्रमास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री नीरज धोटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. नांदेड जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुनील वेदपाठक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मुखेड येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे जिल्हा न्यायाधीश श्री SP Deshmukh, अभिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट GT Jadhav यांनी केले आहे. यावेळी दिवाणी न्यायाधीश श्री किशोर मुंडे, पोलीस निरीक्षक श्री लक्ष्मण केंद्रे यावेळी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, नांदेड, मुखेड. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.